नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. अक्षरशः माणुसकीच्या चिंधड्या उडवणारी घटना वसईमधून समोर आलेली आहे. एका बारा वर्षीय बांगलादेशी मुलीने मानव तस्करीच्या क्रूर वास्तव उघड केले आहे. वसईच्या नायगाव येथे नुकत्याच उघडकीस आलेल्या देह विक्री रॅकेटमधून तिची सुटका करण्यात आलेली आहे. यावर बोलताना तिने सांगितले की गेल्या तीन महिन्यापासून तिच्यावर दोनशेहून अधिक पुरुषांनी लैंगिक अत्याचार केला. या मुलीची सव्वीस जुलै रोजी सुटका झाली. जेव्हा एक्सोडस रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मोनी फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थांनी मीरा भाईंदर, वसई, विरार पोलिसांच्या मानव तस्करी विरोधी पथकासह संयुक्त कारवाई केली. या प्रकरणी आतापर्यंत दहा जणांना अटक केलेली असून हार्मनी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अब्राहम मथाई यांनी सांगितले की बाल सुधार गृहालयात या बारा वर्षीय बांगलादेशी मुलीने आपली व्यथा सांगितलेली आहे. तिला प्रथम गुजरातमधील नडियाद येथे नेण्यात आले.